जेव्हापासून मुंबईच्या एका हॉटेलमध्ये मी ही डिश खाल्ली आहे तेव्हापासून ही माझी फेवरेट झाली आहे. आठवड्यातून कमीत कमी 2दा तरी मी ही बनवते आणि त्या दिवशी मला चपाती भाजी बनवण्यापासून सुट्टी मिळते, कारण सगळ्यांना घरात ही आवडली आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघाल तर तुमचीही अशीच परिस्थिती होईल. इतकी चविष्ट बनते आणि कमीत कमी मसाल्यात बनणारी रेसिपी आहे. सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये मी 1 चमचा तूप घालून त्यामध्ये खडे मसाले घातले आहेत. दालचिनी, 2 काळे मिरे, लवंग, सोबतच तेजपत्ता आणि 3 वाटी मी पाणी घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी छिलके असलेली मुगाची डाळ स्वच्छ धुवून घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. जेवढे तुम्ही डाळ तांदूळ यामध्ये घालताय त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे तुमची जी दाल चावलची ही प्लेन खिचडी आहे ती एकदम व्यवस्थित शिजून रेडी होते. त्यानंतर मी इथं पाव किलोच्या जवळजवळ पालक घेतलेला आहे, म्हणजे 1 जुडी आणि थोडीशी कोथिंबीर. तुम्ही हवं तर जास्तसुद्धा घेऊ शकता. गरम पाण्यामध्ये ती आपल्याला फक्त ब्लांच करून घ्यायची आहे, म्हणजे फक्त रंग बदलून उकडून घ्यायची आहे. त्यानंतर मी तिला बर्फाच्या पाण्यामध्ये घातले, म्हणजे तिचा जो एकदम हिरवागार रंग आहे तो साबूत राहील. तुम्ही हवं तर स्किपसुद्धा करू शकता, पण बर्फाच्या पाण्यात घातल्यामुळे रंग खूप सुरेख येतो. बर्फाच्या पाण्यातून नंतर ही पालक आणि कोथिंबीर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. याची मिक्सरचं भांडं लावून मस्त प्युरी बनवून घ्यायची. कढईमध्ये घालायचं 2 चमचे तेल, जिरं, मोहरी, सोबतच 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी घेतलेल्या आहेत त्या घालायच्या. मस्त तेलामध्ये या तळल्या की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, एकदम छोटासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. यामध्ये नंतर मी 2 मोठे चिरलेले बारीक चिरलेले टोमॅटोज घातलेले आहेत. मिक्स करून घ्यायचं या प्रकारे छान. थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो यामध्ये छान शिजतात. मीठ आपण पहिल्या डाळ आणि तांदळाच्या खिचडीमध्ये सुद्धा घातले, त्यामुळे प्रमाणात घालायचं. 1 चमचा गरम मसाला घालायचा, छान मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित परतलं की यामध्ये आपण बनवलेली पालक आणि कोथिंबीरीची प्युरी घालायची. तुम्ही रंग बघू शकता किती सुरेख आलाय. 2 मिनिटं जर आपण याला बर्फाच्या पाण्यात ठेवलं तर खूप सुरेख रंग येतो. मिक्स करून 5 मिनिट याला परतून घ्यायचं, या प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये आपण शिजवलेली खिचडी घालायची, जी प्लेन खिचडी आपण शिजवून घेतली आहे ती घालायची. तुम्ही हवं तर कुकरमध्येच हा जो मी कढईमध्ये मसाला बनवला आहे, कांदा, टोमॅटो आणि पालक प्युरीचा बनवून त्यामध्ये पाणी घालून डायरेक्ट डाळ तांदूळ घालून खिचडी बनवू शकता. पण ह्याची चव एकदम अप्रतिम लागते. तुम्हाला भाजी पोळी बनवायची गरज नाही, इतकी अप्रतिम चवीची ही लागते. तेवढीच खायलासुद्धा हेल्दी आणि पौष्टिक ही खिचडी बनते. जेवढी दिसायला छान दिसते तेवढीच चवीला अप्रतिम लागते. एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही टेक्स्चर बघू शकता एकदम किती परफेक्ट आलेलं आहे, ना जास्त पातळ ना जास्त खट्ट.
तुम्ही ही अशीच सर्व करू शकता, पण हिची चव जर एक स्टेज वाढवायची असेल तर 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये 8 ते 10 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, 2 सुक्या लाल मिरच्या मस्त परतून घ्यायच्या आणि वरून ही फोडणी घालायची. आहा, जबरदस्त ही खिचडी लागते. एकदा ट्राय करून नक्की बघा. पापड लोणच्यासोबत सर्व करा, तुम्हाला आवडेल. रेसिपी आवडल्यावर कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.